नाथांच्या नाथा सिद्ध समर्थ शुभंकरा, नमितो तुझ देवा शरण आलो कृपा करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही अपघात मात्र नाही, तर हा श्रीपाद प्रभूंनी तुमच्या समोर पाठविला आहे. कारण या संदेशामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी त्यांची आज्ञा आहे. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद झालेले नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. आजचा संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. श्रीपाद प्रभू म्हणतात, आयुष्यात कोणतीही समस्या असो, देवाचे नामस्मरण करत राहा. नाम घेण्याला काहीही आड येत नाही. आपण असे पाहू की नामात प्रेम येण्याकरिता एक एक सत्कर्म करीत राहणे सुलभ, की ते नामच विचाराने सर्व संतांनी कळवळ्याने सांगितले आहे, म्हणून जर तर बलजबरीने सुद्धा घेत राहणे हे सुलभ. समजा एक यंत्र आहे, त्यात पुष्कळ चक्र आहेत आणि ते यंत्र चालू करण्याचा हेतू धरला आहे. आता एखाद्याने त्यातले एखादेच चक्र चालू करून म्हटले तर ते चालू होईलच असा भरोसा नाही, पण त्या सर्व चक्रांचा संबंध असणारी कळ आपण दाबली तर मात्र बिन तक्रार आणि अत्यंत अल्प प्रयासाने ते यंत्र सहज चालू करता येईल. त्याप्रमाणे नाम ही कळ जर धरली तर सत्कर्मरूपी सर्व चक्र एकदम फिरू लागून आपले काम निश्चितपणे आणि सुलभतेने होईल. म्हणून हमखास आणि सहज रीतीने काम व्हावे अशी ज्याची इच्छा असेल त्याने कशाही रीतीने का होईना नाम घ्यायला लागावे. नाम घ्यायचे एखादा पक्के ठरविले म्हणजे काहीही आड येत नाही. व्यवहारात आपण पोहतोच की एखादी गोष्ट समर्थनीय नसली तरी करायलाच निश्चित केला की मनुष्य ती करतोच. मग नाम घेण्याचा जर निश्चय केला तर का नाही होणार? काहीही केले तरी शेवटी नामाशिवाय गत्यंतर नाही. मग ते घेण्यात विलंब किंवा चालढकल करण्यात काय अर्थ आहे? म्हणून कोणत्याही तऱ्हेच्या शंका कुशंका न घेता कशाही तऱ्हेने पण नाम घेत राहावे ते उत्तम.
म्हणजे विनाकारण काळ फुकट घालविला अशी पश्चातापाची पाळी येणार नाही. जग हे अनेक मोहक वस्तूंनी भरले आहे. त्या वस्तू आपण पाहिल्या किंवा नुसत्या ऐकल्या तरी हव्याशा वाटतात आणि त्या मिळवण्याचा आपण प्रयत्न करतो. म्हणून देवाजवळ आपण अशी प्रार्थना करावी की देवा, मोहक वस्तू मला दाखवूच नकोस, कारण माझी इच्छा तिकडे जाईल आणि मी फसेन. देवा, माझे ज्यात खरे हित आहे तेच मला दिसो, तेच मी ऐकू, त्याचेच मला स्मरण हो आणि त्याचीच मला गोडी लागो. द्रौपदी यासारख्या भक्तांनी देवाजवळ काय मागितले तेच आपण मागावे आणि त्यांनी निष्ठा ठेवली तशी आपणही ठेवावी. त्यांच्या ठिकाणी जसे वैराग्य होते तसे आपल्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करावा. प्रयत्न करीत असताना प्रथम चुका होतील, पण त्या झाल्या तर पश्चाताप व्हावा. देवा, मी फार दोषी अपराधी आहे, मला क्षमा कर आणि तुझ्या कृपेला पात्र कर. पश्चाताप खरा झाला तर परमेश्वर कृपा करीलच. मुखाने नाम घ्यावे, हाताने प्रपंचाचे काम करावे आणि अंतःकरण समाधानी ठेवावे. जो नाम घेऊ लागेल त्याचे मन बाहेर धावण्याचे हळूहळू कमी होईल. भगवंताचे समाधान आम्हाला न मिळण्याचे कारण आम्ही ज्याचे आहोत असे वाटते ते आम्हाला सोडता येत नाही. प्रपंच आम्हाला हवासा वाटतो. जगाच्या तोंडाकडे पाहून समाधान मिळेल असे आपल्याला वाटते. ही प्रपंचाची आणि जगाची आस सोडून भगवंताचे दास झाल्याशिवाय आम्हाला समाधान मिळणे कठीण आहे. हे वास्तव्य येण्यासाठी भगवंताच्या प्राप्तीची उत्कंठा आम्हाला लागणे जरुरी आहे. ही उत्कंठा यावी तरी कशी? भगवंताचे होण्यासाठी आम्ही अगदी निर्दोष असणे आवश्यक आहे. हे निर्दोषपण येण्यासाठी आपण खरोखर जसे नाही तसे जगाला दिसू नये. मनाने नेहमी शुद्ध असावे. आपण खरोखर चांगले नाही असे आपल्याला कळत असताना सुद्धा लोक आपल्याला चांगले म्हणतात, त्याची आम्हाला खंत वाटणे जरूर आहे. जगात आपले वागणे असे असावे की आपल्याविषयी दुसऱ्या कुणाला शंकाही येता कामा नये. ढोंग मुळीच करू नका. आचार विचाराने इतके पवित्र झाल्यानंतर मग आम्हाला भगवंताचे का बरे होता येणार नाही?
भगवंताचे झाल्यावर आम्हाला काळजीचे काही कारण आहे का? आपण सर्वजण आम्ही भगवंताचे आहोत असे म्हणतो आणि काळजी करतो. हे किती विपरीत आहे. ही प्रपंचाची काळजी नाहीशी होण्यासाठी प्रपंचातले सर्व वैभव, धनदौलत ही आपली कर्तबगारी नसून ती परमेश्वराच्या इच्छेने आली आहे असे म्हटले पाहिजे. माझा प्रपंच तुझ्या इच्छेने चालला आहे, तू ठेवशील त्यात मी समाधान राहीन, अशी आमची वृत्ती बनायला पाहिजे. यासाठी मोठे वैराग्य पाहिजे असे नाही. खरोखर ते वैराग्य, त्याग वगैरेच्या भानगडीत तुम्हीही पडू नका. भगवंत ठेवील त्या परिस्थितीत समाधानात राहणे यासारखे दुसरे वैराग्य कोणतेही नाही. ज्याच्यामध्ये भगवंताचा विसर पडेल त्याच्यावर वैराग्य करा. ज्याच्यामध्ये भगवंताची आठवण राहील तो विवेक समजून आचरणात आणा. प्रपंच उत्तम करा, पण त्याच्या अधीन होऊ नका. अधीन होणे हे पाप आहे, प्रपंच करणे हे पाप नाही. शक्य तितके धर्माचे पालन करा. नीती प्राणाबरोबर सांभाळा आणि प्राण गेला तरी नामाची धुगधुगी राहू द्या. इतके नाम तुम्ही सांभाळा. या तीन गोष्टी तुम्ही सांभाळा. नामाकरिता नाम घ्या, नाम घेऊन काही मागू नका. परमेश्वर कल्याण केल्याशिवाय राहणार नाही. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हेच श्रीपाद चरणी प्रार्थना. असेच श्रीपाद श्री वल्लभांचे संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कोणीतरी भक्ती मार्गाला लागेल, कोणीतरी चांगल्या मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून शेअर करायला विसरू नका.